नमस्कार स्वामी भक्तांनो, जय जय स्वामी समर्थ. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी मन खचू देऊ नका, कारण संकट येतात ती तुमची शक्ती तपासण्यासाठी, तुम्हाला तोडण्यासाठी नाही. स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे ना, मग काळजी कशाची करतोय? जेव्हा माणूस आपली श्रद्धा स्वामींच्या चरणी अर्पण करतो, तेव्हा स्वामी त्याचा हात धरून चालवतात. जरी तो मार्ग अंधाराने भरलेला असला तरी कधी वाटतं सगळं संपले, पण तेच तर नवीन सुरुवातीचं चिन्ह असतं. स्वामी सांगतात, धैर्य ठेवा, विश्वास ठेवा आणि प्रयत्न थांबवू नका. स्वामींचं नाव जिथं घेतलं जातं तिथं अशक्यही शक्य होत असतं. फक्त मनापासून बोला, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. आणि बघा, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक वादळ शांत होतं. स्वामी समर्थ हे फक्त देव नाहीत, ते शक्ती आहेत, ते श्रद्धा आहेत, ते तुमचं संरक्षण आहेत. म्हणून आजपासून ठरवा, कितीही संकट आली तरी मागे हटायचं नाही, कारण स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहे सदैव. स्वामी समर्थांची शक्ती, संकटातही स्वामी माझ्या पाठीशी आहे. जय जय स्वामी समर्थ. आजचा दिवस, आजचा क्षण हा स्वामी समर्थांना अर्पित करा. जो ऐकतोय त्याच्या आयुष्यात कितीही वादळ आली असली, पण आजपासून एक नवी सुरुवात होणार आहे. कारण स्वामी समर्थ म्हणतात, विश्वास ठेवा आणि चालत राहा, मी आहे तुमच्या मागे. जीवनात संकट येतात तेव्हा आपण रडतो, तक्रार करतो की समजून जा, आता मी तुला मोठं करणार आहे. प्रत्येक वेदना, प्रत्येक तोटा, प्रत्येक अपयश हे स्वामींच्या शिकवणीचा एक भाग आहे. एक भक्त होता, रोज स्वामींचं नाव घेत असे. एके दिवशी त्याचं सगळं हरवलं, पण तरीही तो म्हणाला, स्वामी समर्थ माझ्या सोबत आहे. आणि बघता बघता त्याच्या आयुष्यात चमत्कार झाला. कारण श्रद्धा जिथं खरी असते तिथं स्वामी स्वतः मार्ग दाखवतात. स्वामी समर्थ म्हणतात, धैर्य ठेवा. पण धैर्य म्हणजे काय? जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात आणि आपण तरीही उभे राहतो, तेच धैर्य. स्वामी भक्त कधीही पडत नाही. तो थोडा थांबतो, पण पुन्हा उभा राहतो. स्वामी समर्थांचा खरा भक्त तो जो इतरांसाठी जगतो. दुसऱ्याला मदत करणे म्हणजे स्वामींना प्रसन्न करणे.
स्वामी म्हणतात, अहंकार सोडा, सेवा करा, श्रद्धेने चालत राहा. कारण जिथं नम्रता आहे तिथंच कृपा उतरते. मन अस्थिर झालं की स्वामींचं नाम जपा. ओम श्री स्वामी समर्थ. फक्त 10 मिनिटे ध्यान करा आणि बघा, तुमच्या अंतःकरणात स्वामींची उपस्थिती झाली. इतिहास आणि आजही लाखो लोक सांगतात, स्वामींनी त्यांच्या आयुष्यात चमत्कार घडवले. पण चमत्कार तेव्हाच होतो जेव्हा मनात पूर्ण विश्वास असतो. म्हणून स्वामींवर विश्वास ठेवा आणि तुम्हीच तो चमत्कार अनुभवा. स्वामी समर्थ म्हणतात, कर्म करा, फळ माझ्याकडे सोडा. जेव्हा आपण मेहनत करतो आणि परिणामाची चिंता करत नाही, तेव्हा स्वामी आपल्या जीवनात यश आणतात. आज थोडं थांबूया आणि विचार करू, स्वामींनी आपल्याला किती दिलंय. आपण जिवंत आहोत, श्वास घेतोय, हेच सर्वात मोठं वरदान आहे. म्हणून नेहमी म्हणा, स्वामी तुमची कृपा अमोघ आहे. ते दुःख येतात, पण स्वामी म्हणतात, ज्याच्या हृदयात माझं नाम आहे त्याला कोणतीच भीती नाही. स्वामी समर्थ म्हणजे एक दिव्य शक्ती आहे, एक जिवंत आशा. आज आपण जाणून घेऊया स्वामी समर्थांनी दिलेला तो संदेश जो आपले जीवन बदलतो. स्वामी समर्थ सांगतात, श्रद्धा ठेवा, सबूर ठेवा आणि मी आहे या भावनेने कार्य करा. प्रत्येक संकटांमध्ये देव आपल्याला काही शिकवतो. जर तुमचं मन खंबीर असेल तर जगातील कोणीही तुम्हाला हरू शकत नाही. एक भक्त रोज स्वामींच्या फोटोला नमस्कार करत असे, पण एका दिवशी त्याला संकट आलं. तो रडत म्हणाला, स्वामी, तुम्ही माझं ऐकत नाही. त्या रात्री त्याला स्वप्नात स्वामी म्हणाले, मी तुझ्या बरोबर होतो, पण तू माझ्यावरचा विश्वास कमी केलास. त्या क्षणी भक्ताला उमगलं, श्रद्धा ही खरी शक्ती आहे. स्वामी समर्थ सांगतात, फळाची चिंता न करता कर्म करत राहा. आपण आजच्या जगात तात्काळ यश शोधतो, पण स्वामी सांगतात, ज्याचं कर्म शुद्ध आहे त्याचं फळ नक्कीच येतं. मेहनत करा, पण मनात देव ठेवा. स्वामींचं नाम घेतलं की कर्मालाही पुण्य प्राप्त होतं.
जीवनात वादळ येतात, पण त्या वादळांनी झाड मजबूत होतं. तसंच संकटही आपल्याला मजबूत बनवतात. स्वामी समर्थ सांगतात, कठीण काळात माझं नाम घेत जा, मी तुझ्या पाठीशी आहे. हीच खरी श्रद्धा आहे. स्वामी समर्थ म्हणतात, ज्याने दुसऱ्याचं दुःख जाणवलं त्याने मला ओळखलं. भक्ती म्हणजे फक्त नामजप नाही, तर सेवा आणि दयाही आहे. ज्याचं मन करुणामय आहे तिथेच स्वामींचं वासस्थान आहे. जगात काही स्थायी नाही, सर्व काही बदलत बदलत, पण नाम चिरंतन आहे. आपण घर, पैसा, नाव या सगळ्यांच्या मागे धावतो, पण शेवटी मन शांत हवं असतं आणि ती शांती फक्त स्वामी समर्थांच्या चरणात आहे. स्वामी समर्थ सांगतात, मी आहे, मी आहे, मी आहे तुझ्यासाठी. फक्त विश्वास ठेवा, प्रयत्न करत राहा आणि प्रत्येक श्वासात जय जय स्वामी समर्थ म्हणा. तुमचं जीवन प्रकाशमय होईल. जोपर्यंत मनुष्य आपल्या जीवनातील संघर्षाला घाबरतो, तोपर्यंत त्याला स्वामी समर्थांची खरी शक्ती कळत नाही. स्वामी म्हणतात, अडचणी या परीक्षेच्या रूपात येतात, पण त्या तुझं भाग्य घडवायला येतात. जीवनात वादळे आली, संकटे आली, पण तू डगमगू नकोस, कारण स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी उभे आहेत. स्वामी समर्थ सांगतात, जग तुझ्यावर हसेल, पण तू श्रद्धा ठेव, कारण श्रद्धेच्या मागे माझं सामर्थ्य उभं आहे. स्वामींवर विश्वास ठेव, कारण त्यांचा एक आशीर्वाद जीवनाचं रूप बदलू शकतो. जेव्हा तू थकतोस तेव्हा मी चालतो तुझ्यासाठी. अडचणींच्या क्षणी लक्षात ठेव, आता थांबायचं नाही, हे स्वामींचं नाम घेऊन पुढं जायचं. स्वामी समर्थांची कृपा ही समुद्रासारखी आहे. ज्या मनाने श्रद्धा ठेवली त्याच्याकडे ती आपोआप वाहत येते. कधी वाटतं की सगळं संपलं, कोणी नाही सोबत, पण स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे रे तुझ्यासोबत. स्वामींच्या कृपेमुळे अशक्यही शक्य होतं. स्वामी समर्थ सांगतात, माणसाच्या आयुष्यातला सर्वात मोठा विजय म्हणजे संकटातही शांत राहणं. स्वामी समर्थ भक्ताला सांगतात, तू मेहनत कर, मी परिणाम देईल. तू श्रद्धा ठेव, मी मार्ग दाखवीन. तू नम्र राहा, मी तुला उंच नेईन. स्वामी समर्थांची कृपा मिळवायची असेल तर मन शुद्ध ठेवा, सेवा करा आणि नाम जपा. त्याचं नाम हेच ब्रह्म आहे. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
यश तुझ्या बाहेर नाही, ते तुझ्या मनात आहे. मनात श्रद्धा, शब्दात सत्य आणि कृतीत सेवा ठेवलीच पाहिजे, तर स्वामी समर्थ स्वतः तुझ्या यशाचा मार्ग आखतील. जेव्हा सगळं हरवल्यासारखं वाटतं, तेव्हा स्वामींचं नाम घेऊन बस. स्वामी समर्थ म्हणतात, जग तुला सोडेल पण मी नाही सोडणार, कारण मी तुझ्या आत आहे, तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. स्वामी समर्थांचा हा संदेश प्रत्येक भक्ताला सांगतो. विश्वास ठेवा, नम्र राहा, कर्म करत राहा, कारण ज्याचं मन स्वामी समर्थांवर स्थिर आहे त्याला अपयशाचा प्रश्नच येत. मी तुला फक्त मुक्त करायला आलोय, तुझे दुःख संपवायला आलोय. जीवनाच्या प्रत्येक वळणावर जेव्हा मनुष्य थकतो, हरतो, हरवतो, तेव्हा मी स्वामी समर्थ त्याच्या आयुष्यात प्रकाश आणतात. स्वामींचं नाम हेच औषध आहे आणि श्रद्धा हीच शक्ती आहे. मनात जर स्वामींचं नाम असेल तर कोणीही तुला हरवू शकत नाही. श्रद्धा ठेव, पण ती डळमळीत नसावी. तू जसा विचार करतोस तसंच विश्व घडतं. जर तू सतत म्हणत राहिलास माझं काही होत नाही, तर तसं होईल. पण जर तू म्हणालास स्वामी माझ्यासोबत आहेत आणि मी नक्की यशस्वी होणार, तर त्या क्षणी विश्व तुझ्यासाठी काम करायला सुरू करतं. स्वामी समर्थांचा संदेश असा आहे, कधीही स्वतःला कमी समजू नकोस, मी तुझ्या मागे उभा आहे. जेव्हा आयुष्य संकटांनी व्यापून जातं तेव्हा बरेच लोक रडतात, पण स्वामींचा भक्त उभा राहतो, कारण त्याला माहीत असतं हे वादळ मला पाडायला नाही तर मजबूत करायला आलं आहे. स्वामी समर्थ म्हणतात, ज्याने संकटात धैर्य ठेवलं त्याच्याकडे मी स्वतः चालत येतो. म्हणून अंधार कितीही दाट असला तरी तू स्वामींचं नाम जपत राहा. ते नाम म्हणजे दीप आहे जो तुझ्या मार्गाला उजळेल. स्वामी समर्थ भक्ताला सांगतात, कर्म करत राहा फक्त, पण फलाची चिंता करू नकोस. तू तुझं काम श्रद्धेने कर, बाकीचं मी पाहतो. विश्वास ठेव, कारण मी तुझं भवितव्य लिहून ठेवलं आहे. तुझं आयुष्य बदलण्यासाठी तुला काही बाहेरचं नको, तुला फक्त विश्वास आणि कर्म हवे. स्वामींच्या कृपेने अशक्यही शक्य होतो. स्वामी समर्थ या नावात जे सामर्थ्य आहे ते कोणत्याही शक्तीत नाही. स्वामी समर्थांची कृपा दिसते तेव्हा जीवनात चमत्कार घडतात.
कधी कधी ते थेट दिसत नाहीत, पण त्यांचा हात तुझ्या पाठीवर असतो. तू संकटात असतोस आणि अचानक मदत मिळते, तो स्वामी समर्थच असतो. तू निराश असतोस आणि एखादा शब्द तुझं मन उभं करतो, तो स्वामी समर्थच असतो. जे जीवनात थकलंय, जे तुटलंय, ज्याचं मन हरवलंय, त्याला स्वामी समर्थ सांगतात, माझं नाव घे रे, मी तुझ्या पाठीशी आहे. जीवनात संकट आली तरी ती तुझी परीक्षा नाही, ती तुझं घडवणं आहे. कारण स्वामी म्हणतात, जो भक्त संकटात टिकतो त्याला मी माझ्या कारंगळीवर उचलतो. कधी वाटेल की सगळं संपलंय, तेव्हा लक्षात ठेव, स्वामी समर्थ कधीच उशीर करत नाही, ते योग्य वेळी येतात. जगात कोणी नसेल तरी स्वामी असतात. माणसाने जर आपल्या मनातील द्वेष, राग, ईर्ष्या दूर केली तर स्वामींचा प्रकाश तिथं उतरतो. स्वामी समर्थ सांगतात, कर्म कर, पण फलाची चिंता करू नको, कारण जे तुझं आहे ते तुला मिळणारच आणि जे नाही ते कितीही धावलं तरी येणार नाही. कधी कधी आपण स्वामींना विचारतो, स्वामी, इतक्या प्रार्थना करूनही माझे ऐकलत नाही का? तेव्हा मी हसतो आणि म्हणतात, मी तुझं ऐकतोय, पण तुला अजून थोडं घडवतोय. स्वामी समर्थ म्हणजे केवळ मंत्र नाही, तो एक अनुभव आहे. जो अनुभवला तो बदलला, जो बदलला तो वाचला. जीवनात हजार अडचणी येतील, पण स्वामींचं नाम हे सर्वात मोठं शस्त्र आहे. जय जय रघुवीर समर्थ हा जप जर खऱ्या श्रद्धेने केला तर असंभवही संभव होतो. मनात स्वामींचं नाव घ्या. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ या नावात एक चमत्कार आहे, या नावात एक शक्ती आहे आणि या नावातच संपूर्ण जीवनाचा सार आहे. ज्याचं मन निर्मळ आहे त्याला माझं दर्शन आपोआप होतं. म्हणून स्वतःला शुद्ध करा, चांगलं बोला, चांगले विचार करा. तुमचं आयुष्य कितीही कठीण असो, स्वामी समर्थांच्या कृपेने ते बदलेल. फक्त विश्वास ठेवा आणि दररोज त्यांच्या नावानं दिवसाची सुरुवात करा. कारण जेव्हा तू स्वामी समर्थ म्हणतोस तेव्हा तुझ्या माग संपूर्ण ब्रह्मांड उभं राहतं. उठा भक्तांनो, भिवू नका संकटांना, कारण स्वामी समर्थ तुमचं रक्षण करतील. तुमच्या प्रयत्नात त्यांची शक्ती आहे, तुमच्या मनात त्यांचं दर्शन आहे आणि तुमच्या आयुष्यात त्यांची कृपा आहे. भक्तांची श्रद्धा हाच माझा निवास आहे, म्हणून ती श्रद्धा कधी ढळू देऊ नका.
चल, आजपासून प्रत्येक श्वासात स्वामी समर्थांचं नाम घ्या. प्रत्येक कृती त्यांचं स्मरण ठेवा आणि प्रत्येक अडचणीत म्हणा, जय जय रघुवीर समर्थ. कारण जेव्हा हे नाव तोंडात असतं तेव्हा भीती, दुःख, अडथळे सगळं नाहीसं होतं. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं जीवन आनंदमय, शांत आणि यशस्वी हो. जय जय रघुवीर समर्थ. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा स्वामी संदेश आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब चॅनल आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.